श्री रामचंद्रांची आरती. जय देव जय देव जय निज बोधा रामा, परमार्थे आरती सद्भावे आरती परिपूर्ण कामा. जय देव जय देव. उत्कट साधुनी शिळा सेतू बांधोनी, लिंग देह लंकापुर विध्वंसुनी, काम क्रोधादिक राक्षस मर्दोनी, देह अहं भाव रावण निवटोनी. जय देव जय देव जय निज बोधा रामा, परमार्थे आरती सद्भावे आरती परिपूर्ण कामा. जय देव जय देव. प्रथम सीता शोधा हनुमंत गेला, लंका दहन करुनी अखया मारिला. मारिला जंबुमाळी भुवनी त्राहटीला, आनंदाची गुढी घेऊन या आला. जय देव जय देव जय निज बोधा रामा, परमार्थे आरती सद्भावे आरती परिपूर्ण कामा. जय देव जय देव. निज बळे निज शक्ती सोडविली सीता, म्हणून येणे झाले अयोध्ये रघुनाथा. आनंदे वो संडे वैराग्य भरता, आरती घेऊन आली कौसल्या माता. जय देव जय देव जय निज बोधा रामा, परमार्थे आरती सद्भावे आरती परिपूर्ण कामा. जय देव जय देव. अनाहत ध्वनी गर्जती अपार, 18 पद्मे वानर करती भुभुकार. अयोध्येसी आले दशरथ कुमार, नगरी होत आहे आनंद थोर. जय देव जय देव जय निज बोधा रामा, परमार्थे आरती सद्भावे आरती परिपूर्ण कामा. जय देव जय देव. सहज सिंहासनी राजा रघुवीर, सोहम भावे तया पूजा उपचार. सहजांची आरती वाद्यांचा गजर, माधवदासा स्वामी आठवना विसर. जय देव जय देव जय निज बोधा रामा, परमार्थे आरती सद्भावे आरती परिपूर्ण कामा. जय देव जय देव. कापूर आरती. धूप दीप झाला आता कापूर आरती, आता कापूर आरती. सहस्त्र सिंहासनी बैसले जानकीपती, बैसले अयोध्यापती. कर्पूरवडी सम मन माझे हे निर्मळ राहू दे, रामा निर्मळ राहू दे. कर्पूरवडीचा भाव भक्तीचा सुगंध वाहू दे, रामा सुगंध वाहू दे.
कापुराची लावून ज्योती पाहिन तव मूर्ती, रामा पाहिन तव मूर्ती. सहस्त्र सिंहासनी बैसले जानकीपती, बैसले अयोध्यापती. ध्यान कळेना ज्ञान कळेना ना कळे काही, रामा ना कळे काही. शब्दरूपी गुंफुनी माला वाहते पायी, रामा वाहते पायी. मुखी नाम नेत्री ध्यान हृदयी तव मूर्ती, रामा हृदयी तव मूर्ती. सहस्त्र सिंहासनी बैसले जानकीपती, बैसले अयोध्यापती, बैसले अयोध्यापती. कर्पूरगौरं करुणावतारं संसारसारं भुजगेन्द्रहारं सदा वसन्तं हृदयारविन्दे भवं भवामी सहितं नमामि.